अशी म्हणजे राजाची आठवण वगैरे काय येते का नाही?
आठवण वगैरे आलं तर ना अण्णा, ती काय सांगताय, ती त्याचे आठवण काढलं तर लई आम्हाला त्रास होतोय हो.
हां
<laughs> राजाचं राजा होते. हां, त्याला विचार केला तर त्याच्या वर्णन सांगायचं मला एक दिवस पुरत नाही अण्णा त्याच्या.
हां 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 हां
हां, त्याचे एवढं ते कसं झालंय, काय झालंय, कुठं जन्मलं, काय काय, ते एक दिवस मला पुरत नाही अण्णा सांगायला बसला तर हो.
हां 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 हां
तेवढं ते राजा मला चांगलं केलंय अण्णा. हां, तरी बी राजाचं सगळं अजून बी त्याचे नाव राहिलंय. अजून राजा गेला तर 5 वर्ष गेलं, अजून राजा मला गेट गेलं नाही असं वाटतं. ही काय आलं बघा, राजाच मला दिसतं मला लय त्रास हे झाला तर बी राजा समाजजवळ 5-10 मिनिट बसून मी आलं का नाही मला समाधान वाटतंय. असं मला देवच आहे, माझ्या घरीच आहे, ती काय मला सोडून गेलं नाही असं माझे मन आहे.
हां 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 हां.
हां
नमस्कार शेतकरी मित्रांनो, खिल्लार प्रेमी पंढरपूरकर यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत. तर मित्रांनो, आज आपण उमदी यात्रेमध्ये आलोय. तर हे बघताय, हे तिकोंडी राजाचे मालक आहेत.
सर
त्यांच्याकडील हा तिकोंडी राजाचा नातू असलेला हा वळू त्यांनी त्या प्रदर्शनासाठी आणलेला आहे. तर त्यांची आपण मुलाखत घेऊया. जर कोण चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, आपलं नाव आणि पत्ता सांगा की.
नमस्कार. माझे नाव श्रीशैल रामचंद्र दळवाई, साकिन तिकोंडी, तालुका जत, जिल्हा सांगली.
हां
माझे mobile number 8600713005, WhatsApp number 8088284721.
हां. तुम्ही तिकोंडी राजाचे मालक आहेत का?
होय.
आता एवढं तिकोंडी राजान महाराष्ट्रात नाव केले, काय वाटतंय त्याबद्दल?
काय ते जे देवासारखाच होऊन गेलं हो राजा.
हां.
हां, राजाच राजान झालं ते.
किती वर्ष झाली आता राजा जाऊन?
राजा वारून आता फेब्रुवारी 2 तारीख 5 वर्ष मुकून 6 वर्ष चालू आहे बघा.
हां हां हां.
हां,
काय म्हणजे काय सांगाल राजाबद्दल, काय आता वाटतंय?
राजाच काय हो, काय ते जे बैल त्याचे कसं झालं होतं, आता ते कडल जातला होतो बैल.
हां
मग ते रोज आम्ही गयावर जास्त सोडलो 10, 15, 20 पर्यंत.
हां हां
तसं सोडल्यानंतर एकदम अटॅकच झालो त्याला, अटॅक होऊन बैल गेलो.
हां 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 हां
आता तर बी 5 वर्षात हुडकून हुडकून आम्ही काढला तर बी ही एक राजाचं नातो राजाचं सारखं मला दिसलंय.
हां.
तरी बी हे जे वासरू बी चांगलं पडायला लागलं आहे म्हणताना हे आम्ही घरात ही एकच ठेवून घेतलं, एकच ठेवलं.
एकच ठेवलंय. किती आहे आता ह्याचं वय? दाताला कसं आहे?
दाताला आता साईजच झालं हो, साईजच झालं.
सायदाती. काय साम्य आहे तिकोंडी राजात आणि ह्याच्यात आता?
काय म्हणलं तर वाढणार सगळं चित्रा मोरा सगळं काय आहे बघा राजाचं, राजाच गुण बी ह्याच्यात आहे हो.
हां हां हां
ते बी लई समाधान होतं, हे बी समाधानच आहे. राजा काय जरा मापाला 2 बोट जास्त होतो, हे जरा मापाला कमी आहे, तरी बी काय त्याचे गुण पण त्याचे चित्रा मोरा म्हणा, त्या जरा नाक म्हणा, शिंग म्हणा, काय सगळं हे ते दंडात सगळं राजासारखंच आहे हो.
हां
त्याला चालणं वळणं सगळं राजाचं आहे हो. ते बी तसं हे कसं चालतं होतं तसं चालत होतं ते बी राजा.
हां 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 हां.
आता म्हणजे महाराष्ट्रात कुठं जर गेलं तर राजाचं नाव घेते ते.
हा, घेता घेता घेता.
तिकोंडीचा राजा म्हणून.
हा,
असं कोणी नाव घेतल्यावर म्हणजे काय भावना आहे ती तुम्हाला काय?
काय भावना म्हणलं तर आपलं ते राजाशी मी गरीब परिस्थिती असला माणूस आहे. मग राजानं माझ्या सगळ्याकडं माझ्या नाव घेतं म्हणलं तर मग ते आम्हाला देवच की राजा. हा, मला कसं होतंय माझे राजा नाव आलं का नाही माझे वेगळंच होतंय माझे मन.
ह ह ह ह ह असं म्हणजे राजाची आठवण वगैरे काय येते का नाही?
<laughs> आठवण वगैरे आलं तर ना अण्णा ती काय सांगताय, ती त्याच्या आठवण काढलं तर लय आम्हाला त्रास होतोय हो.
ह
<laughs> राजाचा राजा होते. हा, त्याला विचार केला तर त्याच्या वर्णन सांगायचं मला एक दिवस पुरत नाही ना त्याच्या.
ह ह ह ह ह
हा, त्याच्या एवढं ते कसं झालंय, काय झालंय, कुठं झालं ना, काय काय ते एक दिवस मला पुरत नाही ना सांगायला बसला तर हो.
ह ह ह ह ह
तेवढं ते राजा मला चांगलं केलंय म्हणा. हा, तरी बी राजाचं सगळंकडं अजून बी त्याचे नाव राहिलंय.
ह
अजून राजा गेला तर 5 वर्ष गेलं अजून राजा मला गेट गेलं नाही असं वाटतं. ही काय आलं बघा राजाच मला दिसतंय मला लय त्रास हे झाला तर बी राजा समाजजवळ 5-10 मिनिट बसून मी आलं का नाही मला समाधान वाटतंय. असं मला देवच आहे, माझ्या घरीच आहे, ती काय मला सोडून गेलं नाही असं माझे मन आहे.
ह ह ह ह ह ह ह ह म्हणजे राजा अजून पण जवळ आहे असं वाटतंय.
हां, ए अजून हा रे हा. मग आता राजा हाय म्हणताना मला ही त्याच्या हा नातू मला दिलंय, हीच राजा म्हणून कळून घेतले आता मी.
ह ह ह ह
हा, त्याचे गुण बी त्याचा राजासारखा ते बी असाच उभारतो होता ना, ते काय मारका नाही काय नाही, ती एक एक <coughs> मी काय बिनदाव्यानं ते फिरत होतो.
ह ह ह ह ह
हां, ती बी आता नवीन आहे, आम्ही गरीब कोणा तर काय तर करेल म्हणून आम्ही दावे सोडत नाही.
ह ह तुम्ही किती दिवसाचा असताना घेतला होता हे?
ही बघा 6 महिन्याच होतो पुण्यातला जाऊन आणताना 5,05,000ला कलोड सावकारला घेतले हो.
6 महिन्याचा. ह ह
मग त्याने 2 वर्ष सांभाळलंय.
ह
सांभाळल्यानंतर हे पुढच्या 5 रस्त्याने जरा वाकडं झालंय, झाल्यानंतर मी 2.5 लाखाला घेतलो.
ह ह ह ह ह ह
मग घेऊन मी आता 1.5 वर्ष झालं हो.
1.5 वर्ष.
हां, मग आम्ही रेतानी चालू केलं आहे, आता वासरू पडायला लागलं आहे.
ह अ,
मग हे चांगलं आहे म्हणता ना आम्ही
किती दिवस झाले चालू केला आता बैली?
हे चालू करून मी आम्हाला 1.25 वर्ष तर झालं की हो ना, वासरू पडलं की याच्या. हा, वासरू 4 महिना 3 महिना असं वासरू पडलं आहे.
वासरू पडले ते. अ, किती गाई भरली ते आतापर्यंत त्याच्याकडे?
हे एक 600 पर्यंत आम्ही भरलं.
600 पर्यंत.
हां,
कशी पडली ते आता वासरं ह्याची?
वासरू हे जे जे राजाच कसं पडतो तसंच पडायला लागला ना आता.
ह ह ह
हे राजाचा पहिलाच कसा होत होतो तसाच चाललाय ना.
ह ह ह ह काय रेट ठेवलाय ब्रिडिंगला?
ब्रिडिंगला आम्ही 2000 ठेवला ना, मग लांब आल्याला 1500, ते लोकल आम्ही 2000 घेतो.
ह ह ह ह आता घरी किती येते अजून दुसरे?
घरी काय नाही, एकच बैल आम्हाला, एकच.
एकच बैल आहे.
हा, पहिला 2-3 होता.
गाई वगैरे? ह दोन गाय आहेत त्या.
हा, गाय आहे 2 ना, बारका आहे अजून.
ह
ते 2 गाय आहे, एक म्हस आहे, एक रेडा, हेच आहे आम्हाला.
ह ह ह ठीक आहे. 2000 रुपये रेट ठेवला आहे का ह्याचा?
2000.
ठीक आहे. मोबाईल नंबर सांगायचा तुमचा.
मोबाईल नंबर 8600713005.
तर मित्रांनो, कोणाला या वळूकडून गाई भरायची असतील तर तुम्ही यांना संपर्क करू शकताय. हे तिकोंडी राजाचे मालक आहेत आणि हा वळू आहे तो तिकोंडी राजाचा आता नातू आहे. बघू शकताय तुम्ही, एकदम मोठ्या मापाचा आहे हा पण. वळू बघू शकताय. काय आता ह्याला खुराक हे काय काय देताय तुम्ही?
खुराक काय हो, आम्ही हेच घेऊ, काय पैलवान घालायचं ते घालायच पाहिजे का ना. हां, सगळं काय काय लागतंय त्याला पैलवानात सगळं मी घालतो ना.
हां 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 हां
हां, मला जरा कमी का ही करतो कर, पण ह्याला कमी ठेवत नाही.
हां हां हां. काय म्हणजे काय पुढचं काय टार्गेट आहे आता ह्याच्यापासून?
पुढे टार्गेट मांडलं तर मी होस तर माझे राजाच कांदा माझ्या घरी असणार ना.
विकायचं आहे, ठेवायचं आहे? हां हां
ही गेलं तर ह्याचा मुलगा तर मी घेणार ना. मी होस तर मी बैल बांधणार ना राजाच खानदान.
हां
हां, मी राजाच देवच माझे, ती सोडणार नाही ना.
हां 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 हां
हां, माझे मुलं काय करते कोणाटा कर, पण मी होस तर मी हे सांभाळणार.
हां हां.